नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कोतवाल म्हणजे महसूल सेवक या पदासाठीची विविध तालुक्यामधली जी भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी जे आहे ते चौथी पास सर्व उमेदवार जे आहेत, ज्यांचं वय अठरा ते चाळीस वर्ष वयामध्ये आहे, तर ते सर्व विद्यार्थी जे आहेत ते याच्यासाठी पात्र असणार आहेत. तर याच्यासाठी अर्ज करण्यासाठी जे आहे ते तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी सहाशे आणि मागास प्रवर्गासाठी पाचशे रुपये असणार आहे. आणि याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे तुम्हाला मासिक पंधरा हजार रुपये महिना असं वेतन श्रेणी असणार आहे. त्यासाठी याच्यामध्ये चौथी पास असणाऱ्या सर्व उमेदवारांना याच्यासाठी अर्ज करता येणार आहेत. तर अहमदनगर जिल्ह्यातली जी आहे तर ही पाथर्डी तालुक्यातली भरती जाहिरात जी आहे तर ती तुम्ही बघू शकता. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे आठ जुलै दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीसपासून. ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे ते तुम्हाला करता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. अर्ज करण्यासंदर्भातले डिटेल जे आहे ते तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जे आहे नगर डॉ गव्हर्नमेंट डॉ भरती डॉट ओ आर जी या वेबसाईटवर पाहता येईल. किंवा वेबसाईट जे आहे त्याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तिथून तुम्ही चेकआउट करा. महसूल सेवक म्हणजे कोतवाल पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तालुक्यातल्या सज्जेनुसार गावानुसार यादी जी आहे आणि कुठल्या पदासाठी किती म्हणजे महिलांसाठी राखीव पदे आहेत का खुल्या प्रवर्गासाठी आहेत ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतरच अर्ज करा. अर्ज करण्यासाठीची शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम जो असतो ते तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि ज जी के जी एस जे आहे तर त्याच्यावर प्रश्न असतात. एकूण पन्नास प्रश्न आणि शंभर गुणासाठीची जी परीक्षा घेतली जाते. किमान तुम्हाला चाळीस गुण मिळवणं याच्यासाठी कंपल्शन असतं. जर कोतवाल पदासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल आणि पात्र व्हायचं असेल या परीक्षेसाठी तर किमान तुम्हाला चाळीस गुण जे आहेत ते ते मिळवणं आवश्यक असणार आहे. तर ही कोतवाल पदासाठीची अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्याची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं व्हिडिओचे डिस्क्रिप्शनमध्ये मी आहे तर ती व्हिडिओची लिंक देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आणि ज्या अर्ज करताना कुठल्या शंका असेल किंवा काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. यासोबतच जे आहे तर ते व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. आणि पी डी एफ हवं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला तिथून सगळी माहिती आणि पी डी एफ जी आहे तर ती मिळून जाईल. धन्यवाद.